मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे-मलवडी येथे आज सायंकाळी जनजागृतीस आलेला मोदी सरकारचा संकल्प ग्रामस्थांनी अडवल्याची घटना घडली. शुक्रवारी येथील आठवडी बाजार होता. यामुळे वरकुटे मलवडीसह परिसरातील गावामधील ग्रामस्थांची बाजारात गर्दी होती. वरकुटे मलवडी गावात संकल्प यात्रेच्या रथाचे आगमन होताच येथील ग्रामस्थांनी रथावरील मोदी सरकार या शब्दावर आक्षेप घेत संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत मोदी सरकार खोडा आणि मगच गावात या असं म्हणत हा संकल्प रथ अडवून थांबवला. आकस्मिकपणे उद्भवलेल्या परिस्थितीचे गांभीर्य पाहून या रथासोबत आलेल्या शासकीय अधिकारी यांनी पोलीस आणि महसूल विभाग तातडीने माहिती देताच दहिवडी विभागीय पोलीस अधिकारी आणि मानचे तहसीलदार यांनी बंदोबस्तासाठी पोलीस फौजफाटा घेऊन घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पोलीस बंदोबस्तात संकल्प रथ गावातून फेरी मारून सुरक्षित असा पुढे मार्गस्थ करण्यात आला. हा रथ अडवणाऱ्या संबंधित ग्रामस्थांवर पोलीस कोणती कारवाई करणार याबाबत ग्रामस्थांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू होती. वरकुटे-मलवडी येथे नागरिकांनी मोदी सरकार असा उल्लेख असलेल्या रथाला विरोध केल्याने ग्रामपंचायत माजी ग्रामपंचायत सदस्य दिलीप खरात, सदस्य आबा चव्हाण, सुभाष जगताप, दिगंबर बनसोडे, शहाजी ढेरे, भागवत पिसे या पाच ग्रामस्थांना शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पोलिसांनी ताब्यात घेतल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे-मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.